कारभारीने बघा काय केलं, हे वेपर्स केलं ते बटाट्याचं. आता काय चाललंय, कुठे गेली काय माहित. हाय का ग?
नाही ना, गेली.
हाय का म्हणलं, गेली माहेराला काय माहित, दिसानाच मला. म्हणलं चाललंय हिचं काय तर कुठं कुठं बरं का.
चालल्यात भाकरी करायची.
भाकरी करती होय? कवाच्यान भाकरी करती?
कवाच्यान?
हम्म?
कालच्यान.
आला का भुका लागली ते. हा.
झालं की.
सगळं लागा ते खटा तीन म्या भरली आहे.
हो.
हा.
तुम्ही तीन खटा भरले असते तर भाकरी आता पण राहिली असते.
नाही, मीच भाकरी करायला पाहिजे होती.
मी घालू लागायला लागले म्हणून तर भाकरी राहिली ना.
काय अरे, मी तुला भाकरी करून दिली नाही त्या गरम गरम खायचं म्हणून.
असलं गरमीत बी गरम गरम कुठं खाताना बघितलं ते माणसं.
उरक लवकर.
झालं कालवण.
नाही तर लगेच तुझं कामच झालं चालू. कालून काय करते?
कालवण केलाय बटाटा.
स्वरा?
स्वरा शाळेत.
आता स्वरला आणायला जावं लागेल.
जायचं की.
हा.
जा की आता.
कसली भाकऱ्या करते या?
का?
गोल भाकऱ्या कर की.
मग काय आडवे केले ते का चौकोनी केले ते का त्रिकोणी केले ते?
काय होतंय, गुड्या मारतोय काय?
कशा तर केल्या तर ते तुकडं करूनच पोटात जातं ना.
तुकडं करून अगं पण भारतात नकाशा करण्यापेक्षा ती गोल गोल करत जा.
का कसं गोल गोल खाता?
माणसाने कसं भाकरी केल्या पाहिजे त्या?
हाय अशीच घालत जा पोटात.
हा, काय म्हणली?
अहो, खाताना बी अशा अख्खीच खायची.
आखीच खायची?
हम्म.
आखी खाता येते का? एवढं तर मोठं आहे का? उरक लवकर. काय भाजी भाजी काय का बनवली?
बटाटा.
तर म्हणलंच मी ते बटाटा आहे तर म्हणून बटाटाच करणार.
नाही.
नाही काय नाही?
करायचं काहीतरी, खायचं, काय करायचं?
काय करायचं मग? काय मग, काय तब्येत म्हणतीय?
काय नाही, बरे.
बरी आहे का?
हो.
खाऊन पिऊन?
हो, खाऊन पण बरे. बाहेर लक्ष ठेवा जा, कुत्र येईल.
कुत्र आहे की बाहेर?
कुत्र कुत्र कशाच लक्ष ठेवत?
नाही नाही, माणसं आहे ती की बाहेर.
कुठं आहे ते?
आहे ती की. त्यामुळे ते टेन्शन घेऊ नको तू. मला भुका लागायचंय, भुका माझ्या पोटाच बघ.
मग सकाळी नाश्ता चहा झालाय.
काय काय नाश्ता केला?
घरा.
आला का ती हॉटेला पोटाला गेला की.
नाश्ता मग तेवढाच असतो की काय? नाश्ता काय पातेलभर खाता?
असायला लागत होतं. बघा काय करावं तर. हा, काय म्हणती?
आली, दोनच बाकी राहिले ते.
ओरख लवकर. कुठे येते?
काय?
कुठं आली म्हणती?
बाहेर.
उकाडतंय लागायचं, लय गरम होतंय. तू कशी काय गरमी दम काढती ग?
आता काय उपाशी राहता का मग?
हा.
गरमी खाय तर.
टोपलं वर तुला भाकरी कशी टाकणार आहे?
टोपले घ्यायचे खाली.
काय लागा, वांगे येते की लागा?
वांगे येते की.
कुठे आणली?
भरताला ठेवली ती आता दोन वांगे.
कोणाच्या मागून आणली?
मिरच्या होत्या, सकाळी दही आणायला लावायचं होतं कडीला.
होय, असं आहे होय. काय लागा मिरच्या होत्या.
टोपलं झाडात का आता कशाला झाडत काय?
हा, काय म्हणती?
काय नाही, चाललेत भाकरी करायची.
वर की लवकर, कळत नाही होय.
कडी केली असती का नाही, दही आणलं असतं.
हा, ते बाहेरचं काम कोण करायचं? ते पाणी झाडांना घालायचंय. हा.
तुम्ही नाही.
वाळून चालली झाडू.
तुम्ही काय करता?
करतोय का आता? मगाशी काय झालं?
काय करायचं?
काल बी तसंच, आज बी तसंच होत होतं. सकाळ सकाळचं काय होतंय, वातावरण बिघडतंय ना. हे स्वराज आमच्या तकता इथं असं.
आपल्याला काही
हा.
जीव का?
नाही, हाय का तुला थोडं काय पार हाय का नाही काय? हा.
नाही, सोडून दिलं.
हा, खाऊ का म्हणती, जेव का म्हणती. जेवायचं माणसाला कमीत कमी बोलवायचं लागा. हा, होय ग.
तुम्हाला मगाशी म्हणले जेवा, तुम्ही म्हणला नाही मला जेवा, तुझी तू जेव.
हो की टाकान बघा इथं आहे का कुरडे ठुलते.
माझा अन्याय करते हा.
हा.
अन्याय म्हणा माझ्या.
आणि करती लागा जळती काय माझ्या बाजूले काम करतोय म्हणून मी लय.
हं.
हा.
हं.
थांब थोडा दिवस, थोडा दिवसच थांब, तो माहेरलाच घालावतो.
घालवायचीच गरज नाही.
का ग?
मनानं जाणार आहे मी.
असं बी होय काय?
मग काय?
अयो, माहेरला जाण्यासाठी किती नादावली लागा तू मग. हा.
मी दिसते का?
म्हणून जेवाय बोलावंच नाही मला होय.
हम्म.
लागा अवघड झालं माझं आता. ले ले लागा, हे हुशार आहे बरं का. दिसाय दिसती, जेवाय तर बोलव की. काय केलं या लोणचं आलं का नाही अजून?
बटाटा आले का?
कधी
माझं आणायचं.
लोणचं मागावलं या? कुरिअर येऊन पडलं या. ते 3-4 दिवस झालं का हो, इथं आम्ही लोणचं नाही बनवत ना.
मस्त असा आंबा आहे बघा.
तो आंबा खाती घेतला.
बटाटा केलाय मिरचीतला.
हा.
भाजी आहे रात्रीची ह्याची, काय म्हणते, वांग्याची.
डोळ्यात गेलं.
कलर बघ.
हा, ते बघू की आपण. बोलू लागा जेवायला.
हे की बघा काय काय म्हणते.
हा.
मग तिथे पिवळा बटाटा केलाय, हळद नाही टाकली. वांग्याचा रस्सा आहे.
हा.
भाकरी केले ते.
पिकला आंबा दिसतोय लागा.
पिकलाय आंबा.
येताना आंबा आणू का आज?
हा, नग.
हा. नको होय? आणतो की संध्याकाळ कर रस चपाती.
हम्म.
हा, पण आज हलर यायचं आहे.
हम्म.
कणस गोळा करावं लागतील होय ग.
हम्म. रात्री तुम्ही कणसच गोळा करायला पाहिजे होती खरं.
हं? होतील कणस गोळा, किती वेळ लागेल?
किती वाजले?
कणस गोळा करणार वेळ लागेल. मी आलो माघारी फलटणवरून बरं का. कुरड्या घालायची अजून. कुरड्या घातल्याशिवाय काय जाऊ शकत नाही मी.
स्वराला आणायचं.
स्वरला आणायचं, कुरड्याला घालायचं ते.
जेवायचं.
जेव्हा मला भूकच नाही.
स्वराला आणा, जेवा आणि कुरड्या घाला आणि मग जा पण.
तर हे वाळलंय की.
हम्म.
काय म्हणती बाकी मग?
बाकी नाही, चाललंय असं जेवण.
मस्त जेवण चालू आहे ना?
हम्म.
बाय कसलं जेवण केलंय, काय काय केलंय बायनी हे का?
दडा होती काय?
नाही.
वांग्याचं?
हम्म.
हां, या सगळेजण जेवण करायला. आपल्या काही का बोलवत नाही, काय नाही बघा.
बाजरीची भाकरी, बटाटा, वांग.
आणि असून द्या, थोडा दिवस ती मनाने जाणार आहे माहेराला. आपल्या काय घालवायची गरजच नाही, हाकलून द्यायची.
देत होती.
डोकं दुखतंय, ताणले पडतोय.
झोपताय उघडच रात्रीचं बाहेर.
ताणले पडतोय, काय करायचं, लय ताण पडतोय अगं. आंबा खाती होय? आंबाट न खाऊ बरं खा. कसं आहे, ती माझ्या परवानगीशिवाय काय खात बी नाही.
हो.
त्यामुळे विचारून मला खाती. मी नाही म्हणलं का नाही, नाही खात. मी आता मला आंबा आणणार आहे बघा संध्याकाळी. बघा ते आंबा खाती का नाही.
आणल्यावर खाणार.
आंब उष्णतेचं खायच नाही तर.
ह्या आंब्याला नाही
कुठला आंबा ही?
पुढचं.
अहो, पिकला होय आंबा.
देऊ का?
बघा, आंब्यासंग ताव चाललाय मार नको मला. माझं काय झालंय, घसा हे झालाय. चला, तेवढं कणस गोळा करतो. आज कोणार आहे?
मंगळवार.
म्हणजे आज होऊन जाईल ती. उद्या सांगतो काय करायचं छाया. उद्या दिवस वेपर्स कॅन्सल करायचं, बनवायचं कॅन्सल. कुरड्या तेवढ्या उद्या घालायच्या, ऐक. आणि कुरड्या घालून मी खाली जाईल, मकाची वाढवून घेईल म्हणजे ते तो हां, त्याला तोंड लावेल मी.
उन्हाचं.
उद्या दिवसभर माझं काम आहे, ऐक. आणि गुरुवार म्हणजे मका जाईल ती. हां, तर चालली बरं का तयार तिची. आता तिला मी ती जाणार आहे. आपण काय लावणार नाही, म्हणजे घालवणार नाही तिला, नेहरा येणार आहे ती माहेराला डिलिव्हरीसाठी, आहे का नाही?
जाऊ का आताच?
जा, राहून जेवायचं. काय टेकून खाती या वर बुड आणखी कालवण.
काला करून खाते.
मला वाटलं मला ठेवलाय.
मला ना.
हां, एका ताई साहेबांची ऑर्डर आहे 10 किलोची, त्यांचंच बनवा घेतलं तरी त्यात 1 किलो आहे टपात आणि आता 1 किलो बाहेर आहे का नाही?
एक वय बाहेर.
एकच भरल. किती वाळून भरणार त्याचं? एकच भरल की. देव दमान्या आणि जा लवकर माहेराला, म्हणजे मला होईल ताप, खर्च वाचल माझा. पैसे कुठे आणायचं? मग झालं, दे म्हणा पैसे. तुझं पैसे दे तेवढं मला, दुकान बांधायचं एक, म्हणजे दुकान होऊन जाईल ह्यात त्यात.
आता म्हणलं की बाप म्हणलाय खर्च मी करतो दवाखान्याचा, तुम्ही काय खर्च करणार ह्या बार.
गॅस तेवढा बंद करून पटकन आत खाली.
आता मला कामाला लावायला लागली की ती बसती दारात जेवायला कसं जाणार माणूस?
मग.
तीच की.
बाहेर किती गरम किती होते.
मागं सरून बस की मग. हा बरं या जेवण करायला तर बोलव.
या सर्वांनी जेवाय.
हां निघालं मालक.